निवडणुकीचा आणि माझ्या जनता दरबाराचा काही संबंध नाही तुम्हाला शंका वाटे माझ्या प्रयत्नाविषयी बाब अशी आहे की हे सगळे प्रश्न मॅनमेड आहे माणसांनी स्वतःच्या करता किंवा आपल्या एकूण मस्तीमध्ये असणाऱ्या काही घटकांनी गोरगरिबांचा छळ करण्याचा प्रयत्न चाललाय असं माझं मत आहे शासनाचे कायदे शासनाचे नियम हे शासनाचे अधिकारी पाळत नाही म्हणून त्यांना त्याची जाणीव करून द्यायला मला भाग पडलेले प्रामुख्याने सिडको मध्ये आखलेले अधिकारी मी वारंवार सांग नालायकच आहेत पूर्ण नाही दहा टक्के अधिकारी नालायक हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय राज्य शासनाने ठरवलं दोन हजार पंधरा पर्यंतच्या अनकृत बांधकामाला अभय दिलेले असताना हे लोक ते तोडण्याचा प्रयत्न करतात नियम असा निघालाय की सिडको गावठाणाच्या बाहेर नोड मध्ये त्या परिसरातील जी रिझर्व प्राईज आहे त्या रिझर्व प्राइसच्या पंधरा टक्के रक्कम जर सिडकोला भरली तर ती जागा त्या घटकाची होते असे नियम असताना सुद्धा सिडकोचे अधिकारी लोकांना नोटिसा देऊन भयभीत करीत आहेत आणि त्याबरोबर महानगरपालिकेचे सुद्धा काही नालायक अधिकारी लोकांचे पाण्याचे कनेक्शन खंडित करत नाही मी सूचना दिलेली महानगरपालिकेच्या अधिक वरिष्ठ अधिकाऱ्यांना की हे जे कोण आहेत दलाल बिल्डर लोकांचे याला थांबवा आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांना सुद्धा मी मेसेज दिलाय की ह्याच्यामुळे अशा नोटीस लोकांना द्यायचं नाही एकूणच प्रशासकीय यंत्रणा नव्वद टक्के लोक अतिशय सकारात्मक काम करत जातात तुम्हाला अकरा वाजल्यापासून आता जवळजवळ सहा वाजले म्हणजे सात तास सगळी यंत्रणा आपल्या मनभावे त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न करेल सगळे नरेश बोल बोल नरेश न काय बोले जाऊ दे मला कोणाच्या नावाचा विचार पवित्र लोकांच्या नावा माझ्याकडे करू नका त्यांचा त्यांच्याविषयी त्यांनाच विचार मला संजय राऊत आहेत की गणेश नाईक जाऊ दे ना आता मला माझ्याविषयी चांगलं बोललेलं सुद्धा मला सांगू नका वाईट बोललेलं सांग मी जो आहे तोच आहे कोणी चांगला बोलायला गणेश नाईक चांगला होणार नाही কিনে বাাইড বোলরি কানেকশ নাইড